श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणी, यंदा गोकुळाष्टमी ही पंधरा आणि सोळा तारखेला आलेली आहे, पंधरा ऑगस्ट आणि सोळा ऑगस्ट. तर मैत्रिणींनो, श्रावण महिन्यातील कृष्णाष्टमीलाच गोकुळाष्टमी म्हणजेच कृष्ण भगवानांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी गोकुळाष्टमी साजरी केली जाते. दुसऱ्या दिवशीच गोपाळकाला साजरा केला जातो. तर मैत्रिणी, यंदा गोकुळाष्टमी ही पंधरा आणि सोळा तारखेला आलेली आहे. तर ती कशी? तर अष्टमीचा मुहूर्त काय आहे? तर पंधरा तारखेला रात्री अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी अष्टमी सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटापर्यंत अष्टमीचा मुहूर्त असणार आहे. तर मैत्रिणी, याच कालावधीमध्ये आपल्याला काय करायचं असतं तर गोकुळाष्टमी म्हणजे कृष्ण भगवान कृष्णांचा जन्मही साजरा करायचा असतो आणि गोपाळकालाही साजरा करायचा असतो आणि उपवासही त्याच काळात आपल्याला करायचा असतो. तर मैत्रिणी, आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी मैत्रिणी हा दिवस खूप विशेष असा मानलेला आहे. श्रावण महिना म्हणजेच जे चातुर्मास सुरू होतात तर त्या चातुर्मासामध्ये मैत्रिणी सगळेच आपले जे हिंदू धर्मातील सणवार आहेत तर ते जा आलेले आहेत. तर त्यामुळे मैत्रिणी हा चातुर्मास खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. या चातुर्मासामध्ये बरेच व्रतवैकल्य, उपवास, त्याचबरोबर सेवा असतात, त्या जेवढ्या आपण करतो तेवढ्या करण्यासाठी हा काळ खूप काळ खूपच विशेष असा मानलेला आहे. खूप प्रभावी असा हा काळ आहे आणि या काळामध्ये केलेल्या सेवाही खूप प्रभावी अशा ठरतात. त्यामुळे नक्कीच मैत्रिणी या चातुर्मासामध्ये जेवढे सणवार आलेले आहेत ते सणवार त्याच्या तिथीनुसार सगळे साजरे करून आपल्याला त्या दिवशी वेगवेगळ्या विशेष प्रकारच्या सेवा ह्या नक्कीच करायला पाहिजेत. तर मैत्रिणी, गोकुळ अष्टमी या दिवशी आपल्याला कृष्ण जन्म साजरा करायचा आहे, गोपाळकालाही साजरा करायचा आहे, त्याचबरोबर उपवास करायचा आहे आणि काही सेवा आहेत भगवान कृष्णांच्या त्याही आपल्याला नक्कीच करायच्या आहेत. तर मैत्रिणी, आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला पंधरा ऑगस्ट या दिवशीच गोकुळ अष्टमी तिथी आहे रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी म्हणजेच अठ्ठेचाळीस मिनिटांनी. तर मित्रांनो, या कालावधीमध्ये आपल्याला बरोबर बारा वाजता आपण कृष्णांचा जन्म साजणार साजरा करणार आहोत. तर मित्रांनो, पूजेची मांडणी आपल्याला करायची आहे तर कशी करायची आहे तर आपल्याला भगवान कृष्ण कृष्णांची मूर्ती असेल तर ती मूर्ती आपल्याला एका पाटावर स्वच्छ रुमाल अंथरून त्यावर ठेवायची आहे. त्याचबरोबर रंगनाथ जो आहे आपला बाळकृष्ण तोही आपल्याला ठेवायचा आहे तांदळाच्या राशीमध्ये आणि आपल्याला दिवाबत्ती त्या धूप अगरबत्ती लावायची आहे, फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला शंख, घंटा ह्याही वस्तू आपल्याला पूजेसाठी नक्कीच ठेवायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने मित्रांनो खारीक आणि खोबऱ्याचा जो आपण करत असतो तो प्रसाद आपल्याला करायचा आहे. तर मैत्रिणी, ह्या ही झाली पूजा मांडणी आपली भगवान कृष्णांच्या जन्माची. त्याचबरोबर जर मैत्रिणी छोटासा जर पाळणा असेल तुमच्याकडं तर तेही आपल्याला तोही आपण मांडू शकतो आपल्या पूजेसाठी. त्यावरती आपल्या बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आणि आपल्याला पूजेची तयारी करून घ्यायची आहे आणि बरोबर बारा वाजता आपल्याला भगवान कृष्णांचा जन्म साजरा करायचा आहे. तर मैत्रिणी, मंदिर जर जवळ असेल, केंद्र जवळ असेल तर तेथे जर पूजा असेल तर तिथे तुम्ही गेलात तरीही काहीच हरकत नाही आणि जर नसेल तुम्हाला जवळ तर आपल्याला घरीच ही पूजेची मांडणी करायची आहे आणि भगवान कृष्णांचा जन्म साजरा करायचा आहे.
तर मैत्रिणी, ही झाली रात्रीची बाराची पूजा. त्यानंतर आपल्याला जन्माष्टमी ही दुसऱ्या दिवशी सोळा तारखेला दिवसभर आहे, त्यामुळे आपल्याला तो दिवसभर उपवास आपल्याला सोळा तारखेलाच करायचा आहे. तर मैत्रिणी, वैभवलक्ष्मीचा शुक्रवारही आलेला आहे आणि सोळा तारखेला गोकुळाष्टमी आलेली आहे. त्यामुळे मैत्रिणी, वैभवलक्ष्मीचा शुक्रवार आणि गोकुळाष्टमी हे दोन्ही उपवास आपल्याला करायचे आहेत. जर तुम्ही वैभवलक्ष्मीचे शुक्रवार करत नसाल तर फक्त गोपा गोकुळाष्टमीच तुम्हाला करायची आहे आणि जर करत असाल तर दोन्ही उपवास आपल्याला दोन्ही उपवासाची मांडणी आपल्याला नक्कीच करायची आहे. तर मैत्रिणी, अशा पद्धतीने ह्या पूजेची मांडणी आहे ते आपण करून घ्यायची आहे आणि उपवास हा सोळा तारखेला करायचा आहे. तर मैत्रिणी, ही झाली पूजेची मांडणी आणि उपवास कोणत्या दिवशी करायचा तर ती माहिती. तर मैत्रिणी, आता सेवा आपल्याला गोकुळाष्टमीच्या दिवशी कोणकोणत्या सेवा करायला पाहिजेत. तर मैत्रिणी, पंधरा ऑगस्ट या दिवशी अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी अष्टमी सुरू होणार आहे आणि बारा वाजता आपल्याला आपल्याला जन्म साजरा करायचा आहे. आणि भगवान कृष्णांचा जन्म साजरा केल्याच्या नंतर बारा वाजताच बारा वाजून दहा मिनिटं होतील किंवा पंधरा मिनिटं होतील, तर त्याच वेळी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला व्यंकटेश व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. मैत्रिणी, भगवान कृष्ण म्हणजेच भगवान विष्णूंचाच अवतार आहेत, त्यामुळे आपल्याला भगवान कृष्णांना कृष्णांच्या जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. हा खूप काळ प्रभावी आहे, त्यामुळे आपल्याला अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्राची स्तोत्राची सेवा आपल्याला करायची आहे. रात्री बारा वाजून आपल्याला कृष्ण जन्म साजरा करण्यासाठी दहा पंधरा मिनिटाचा वेळ तर जाणार जाईलच. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे रात्री बारा वाजता. ही झाली रात्रीची सेवा पंधरा ऑगस्टची. त्यानंतर सोळा ऑगस्टच्या दिवशी आपल्याला दिवसभर काही सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत. तर मैत्रिणी, आपल्याला स्वामींची सुरुवात कोणत्याही सेवेची सुरुवात करताना आपल्याला काय करायला पाहिजे तर स्वामींचा एक माळ तरी जप आणि त्यानंतर स्वामी स्तवन याचं पठण करायचं आणि स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय किंवा जर एकवीस अध्याय पूर्ण जर शक्य झालं तुम्हाला तर ते पूर्ण वाचायचे आहेत. तर मित्रांनो, ही तर खूप प्रभावी आणि खूप मोठी सेवा आहे आपली कोणतीही सेवा सुरू करण्याच्या अगोदरची. तर मित्रांनो, ही झाली स्वामींची सेवा आणि आपल्याला कृष्ण भगवानची व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला अभिषेक करायचा आहे कृष्ण भगवानांची. आपल्याला दुसऱ्या दिवशी रात्री जन्म झाल्याच्या नंतर सकाळी आपल्याला पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीचा. तर त्या मैत्रीण मूर्तीचा अभिषेक करताना मैत्रिणी आपल्याला हे कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा या मंत्रजपाचा जप करायचा आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्याला सकाळी अभिषेक करून नंतर आपल्याला परत कृष्ण भगवानांची पूजा अर्चना करायची आहे, आरती करायची आहे, धूपदीप नैवेद्य ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणी ह्या सेवा झाल्या. हा दिवस खूपच विशेष असा मानलेला आहे हिंदू धर्मासाठी. त्यामुळे मैत्रिणी नक्कीच तुम्ही या दिवशी आपल्याला जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या नक्कीच करा. तुम्हाला खाली दिलेल्या लिंकवर नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल. तर मैत्रिणी, या चातुर्मासामध्ये आपण जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या सेवा आपल्याला नक्कीच करायच्या आहेत.
तर मैत्रिणी, भगवान विष्णूंची सेवा म्हणजेच कृष्ण भगवान कृष्णांची सेवा ह्या सगळे एकच अवतार असल्यामुळे मैत्रिणी आपण कोण जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या नक्कीच करायच्या आहेत. या चातुर्मासामध्ये आपण कोणतीही सेवा केली, या मा चातुर्मासातच नाही पण केव्हाही आपण कोणतीही सेवा केली तर ती आपली नक्कीच वाया जात नाही. त्याचं आपल्याला फळ नक्कीच आज नाही मिळालं तरी उद्या मिळतच असतं. त्यामुळे मैत्रिणी आपण जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या नक्कीच करायच्या आहेत. मैत्रिणी, भगवान कृष्णांची सेवा करण्यासाठी गोकुळ अष्टमीचा जो काळ आहे अष्टमी तिथीचा, तर तो काळ खूप विशेष असा मानलेला आहे. त्यामुळे नक्कीच अष्टमीच्या या काळामध्ये आपल्याला भगवान कृष्णांच्या सेवा करायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी सोळा तारखेला ज्या दिवशी आपण भगवान कृष्णांच्या बाळकृष्णांच्या मूर्तीचा अभिषेक करणार आहोत तर तो दुधाने, पंचामृताने अमृताने त्याचबरोबर शुद्ध जलाने आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र जाप करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अभिषेक झाल्याच्या नंतरही जेवढ्या शक्य होतील तेवढ्या तुम्हाला भगवान कृष्णांचा जप करायचा आहे. एक माळ करा, पाच माळी करा, अकरा माळी करा किंवा एकशे आठ माळी करा, जेवढा करता येईल तेवढा नक्कीच करा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असा हा जप आहे. तर मित्रांनो, आपल्याला पितृदोषाच्या निवारणासाठीही भगवान कृष्णांची सेवा खूप विशेष फलदायी ठरणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, घरामध्ये मुलं चिडचिड करत आहेत, ऐकत नाहीत आपलं, तर त्यांच्यासाठीही आपल्याला ही सेवा खूप विशेष अशी फलदायी ठरणार आहे. म मैत्रिणींनो, त्याचबरोबर मित्रांनो, भगवान कृष्णांची सेवा केल्यामुळे घरातलं वातावरणही आपलं आनंदित राहणार आहे. नक्कीच तुम्ही या दिवशी आपल्याला जेवढा सेवा करता येतील तेवढ्या नक्कीच करायच्या आहेत. गोकुळ अष्टमी ही खूप विशेष अशी तिथी मानलेली आहे. श्रावण महिन्यातली श्रावण महिन्यातील अष्टमीच्या दिवशी कृष्ण कृष्ण पक्षातील अष्टमीलाच भगवान कृष्णांचा जन्म झाला होता आणि त्यामुळेच ही तिथी ही गोकुळ अष्टमी म्हणून साजरी केली जाते. तर मित्रांनो, गोकुळ अष्टमी हा दिवस आपल्याला आलेला आहे श्रावण महिन्यात, तर आपण या दिवशी जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या तुम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. वेळात वेळ काढून प्रयत्न करा. मित्रांनो, दिवसभर आपल्याला तर प्रत्येकच महिलांना काम असतात, भरपूर कामं असतात. कोणी जॉब करत असेल तर जॉब जॉब असतो, त्याचबरोबर घरची कामं, मुलं सगळंच पाहावं लागतं. तर मित्रांनो, सगळं पाहूनही तुम्ही थोडी का होईना सेवा नक्कीच करा. मा कमीत कमी जप तरी तुम्ही नक्कीच दिवसभर काम करता करता जरी आपल्या मनातल्या मनात म्हटलं तरी चालेल. पण मैत्रिणी, एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपण जेवढ्या सेवा करतो त्याची सुरुवात काय करायचं आहे तर आपल्याला स्वामींच्या सेवेनेच करायची आहे. स्वामींचा जप करायचा आहे. एक माळ केला किंवा अकरा माळी केला तरीही चांगलीच गोष्ट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, स्वामी स्तवनाचं पठण करायचं आहे. आपल्या नित्यसेवेमध्ये आपल्याला भगवान कृष्णांच्या काही सेवा दिलेल्या आहेत, ते नक्कीच तुम्ही पाहून घ्या आणि त्याही सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आणि उपवास करायचा आहे दिवसभर. जर तुम्हाला जर प्रकृतीला झेपत नाही तर नाही केला तरीही चालेल आणि जर झेप झेपत असला तर तुम्ही निरंकारही उपवास करू शकता किंवा मग फराळाचं करूनही करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा उपवास आहे. अशा पद्धतीने हा उपवास करायचा आहे. अशा पद्धतीने ही गोकुळाष्टमी आपल्याला साजरी करायची आहे आणि घरात घरातलं वातावरण एकदम आपल्याला शुद्ध त्या दिवशी ठेवायचं आहे. घरामध्ये आपण कुणीही कुणाला वाईट बोलायचं नाही. त्याचबरोबर आपण बाहेरही कुणी कुणाबद्दल एकमेकांबद्दल वाईट बोलायचं नाही, कुणाबद्दल वाईट विचारही करायचा नाही आणि नकारात्मक गोष्टी आपण मनातल्या मनातही नकारात्मक गोष्टींचाही विचार करायचा नाही. जेवढ्या होतील तेवढ्या सकारात्मक गोष्टी त्या दिवशी विचार करायचा आहे. त्याचबरोबर कुणाबद्दलही वाईट बोलायचं नाही. अशा पद्धतीने हा दिवस आपल्याला नक्कीच साजरा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला आणखी काही महत्त्वपूर्ण माहिती मिळा पाहायला मिळेल. त्यासाठी तुम्ही नक्कीच स्वामी सेवा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच या चॅनलवरील व्हिडिओ वेगवेगळ्या न प्रकारचे आहेत ते नक्कीच तुम्ही पाहत जा. त्यामधून तुम्हाला नक्कीच काहीतरी चांगलीच माहिती मिळणार आहे अशी मी तुम्हाला आणि स्वामींना आश्वासन देते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. झालेली सेवा स्वामींच्या चरणी त्याचबरोबर गुरुमाऊलींच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.